नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलच्या गुरुभक्ती चॅनलवर. तर मी याच्या आधी जेवढेही व्हिडिओ टाकले मी हिंदीत टाकले, कारण माझं शिक्षण झालं आहे हिंदीमध्ये, पण आज विशेष करून मी मराठीत व्हिडिओ टाकायचा प्रयत्न करत आहे. तर मंडळी, आज मी सांगणार आहे तुम्हाला शेगावचे आपले गजानन महाराज त्यांच्या चमत्काराबद्दल. आपले गजानन महाराज समाधिस्थ झाल्याच्या आधी आणि समाधिस्थ झाल्यावर त्यांचे जे काही चमत्कार होते ते त्यांच्या पोथीमध्ये लिहिलेले आहे. लाखोच्या संख्या शेगावात भाविक भक्त जातात आणि नेहमी तिथं गर्दी असते. शेगाव एवढं स्वच्छ क्षेत्र आहे. शेगाव म्हणजे शेगाव गजानन मंदिर म्हणजे मला तरी असं वाटत नाही, मी कितीतरी जाग्यावर असं धार्मिक स्थळावर फिरून आली, पण शेगावच्या मंदिरातल्यासारखी साफसफाई मला कुठंच आढळली नाही. आणि एवढं मन रमते खरंच. म्हणजे ज्या वेळेला महाराज होते आणि त्यांच्या सानिध्यात आपल्या जे जुन्या पिढ्या होत्या, म्हणजे किती चांगलं वाटे असन त्यावेळेला. तर गजानन महाराजाच्या पोथीचं पारायण आपण सगळे भाऊ भाविक भक्त आपल्या आपल्या घरात करतात. तर आम्ही पण महाराजाच्या पोथीचं पारायण करतो. मी तर करते, माझ्या घरी माझ्या मिस्टरांना पण करायला लावते आणि त्यां म्हणजे मुलं लहानपणापासून मी मुलांना पण सवय लावली आहे. तर असं काही ठरवून नाही करत की ह्याच तिथीला काही असं, म्हणजे प्रगट दिवसाच्या वेळेला तर आपण करतो, पण असं जेव्हाही अशी इच्छा झाली म्हणजे महाराजाचं पारायण आम्ही न चुकता करतो. आणि दर्शनाला म्हटलं म्हणजे ते पण आम्ही असं ठरवून ठेवत नाही, म्हणजे असं अचानक तयारी होते. जेव्हाही असं कधी मन झालं तर जाऊन या जेव्हा महाराजाच्या दर्शनाला. आणि मुलांना पण खूप इच्छा असते. तर गजानन महाराजाच्या मंदिरात आम्ही एक वेळा आमच्यासोबत असा एक चमत्कार घडला. म्हणजे आता आपण पोथीत वाचतो, महाराज असताना किती म्हणजे चांगले लोकांना चमत्कार घडत होते ते त्या पोथीमध्ये दिलं आहे. पण महाराज ज्या वेळा समाधिस्थ झाले त्यानंतर म्हणजे कसे लोकांच्या स्वप्नात गेले, कोणाच्या रूपात त्यांच्या घरी गेले आणि ते गेल्यानंतर मग लोकांना म्हणजे अनुभव आला की हे गजानन महाराज होते. तर मंडळी, मी तुम्हाला आज असंच माझ्यासोबत म्हणजे बऱ्याचदा छोट्या मोठ्या गोष्टी घडल्या आहे, पण एक गोष्ट मोठी घडली आहे ते मी तुम्हाला सांगणार आहे. आता ह्या आताचा समय असा आहे की जास्तीत जास्त जगलं तरी किती वर्ष जगते लोक, सत्तर ऐंशी म्हणजे खूप झालं. तर मी तर माझं आयुष्य धरून चाललं आहे तर म्हणजे मी तर हेच समजेल सत्तर म्हणजे खूप झालं. तर अठ्ठेचाळीस पार पडलं. आता मी विचार केला होता की मी ज्याही धार्मिक स्थळावर गेली आहे माझ्यासोबत काही ना काही चांगलं असं घडलं आहे. तर मी विचार केला होता की माझ्या घरी समोर माझ्या मुलाबाळांचे लग्न झाल्यावर जे समोरची माझ्या घरची पिढी येईल तर ते पण ह्या आपले माझे जे धार्मिक कार्य आपण करतो किंवा काही पारायण करतो, पोथीचे देवपूजा करतो, याच्यात रमले पाहिजे. आणि त्याच्यासाठी म्हणजे मला ज्या ज्या धर्म धार्मिक स्थानावर काही माझ्यासोबत असं झालं आहे, मला काही घडलं आहे, तर ते मी एका बुकमध्ये लिहून ठेवणार असं मी माझे ठरवलं होतं. पण माहीत नाही काहून तर मला एक दिवस असंच मनात आलं का मी ह्या गोष्टी चार भक्तांमध्ये सांगायची माझी इच्छा झाली. म्हणून मी यूट्यूब चॅनल आता सुरू केला ह्या आठ दहा दिवसाच्या पूर्वी आणि मी त्याच्यावर शक्य असेल तेव तोपर्यंत म्हणजे प्रयत्न करतो की मी म्हणजे त्याच्यात मी स्वतः जे करतो आणि मला जे अनुभव आहे त्या चांगल्या गोष्टी टाकायचा प्रयत्न करतो. तर आज म्हणजे माझ्यासोबत शेगावला गजानन महाराजाच्या दर्शनाला माझे पती, मी आणि माझी मुलगी आणि माझा मुलगा, सोबत आमची आई होती. आम्ही गेलो होतो. त्यावेळेला कसा आमच्यासोबत महाराज साक्षात कसे आले, आमच्या कोणाच्या रूपात कसे आले आणि काय चमत्कार घडला हे माझी सांगण्याची आज इच्छा आहे. तर भक्तांनो, झालं काय, आम्ही इथून नागपूरवरून स्लीपर कोच गाडीने गजानन महाराजा दर महाराजाच्या दर्शनासाठी निघालो आणि तिथं गेल्यानंतर एक रात्र आम्ही मुक्काम केला आणि पहाटे उठून आंघोळ वगैरे करून सकाळी म्हणजे लवकर दर्शन घ्यायचे म्हणून आम्ही सकाळी महाराजाच्या दर्शनाच्या रांगेत लागलो आणि तिथून छानपैकी आम्हाला दर्शन वगैरे झाले. दुपारी आम्ही महाप्रसाद घेतला, मस्त दिवसभर आम्ही एन्जॉय केलं आणि रात्रीच्या गाडीने पुन्हा आम्हाला वापस यायचं होतं नागपूरला. तर आम्ही लोक म्हणजे निघालो आणि अकरा बारा वाजले होते तेवढ्यात म्हणजे काही लोक झोपी गेले होते. मला म्हणजे काही झोप येत होती काही नाही. तर माझे मुलं पण झोपले आणि माझ्या मिस्टरांनाही झोप लागली होती. आई आणि मी आम्ही मधामधात असं थोडं गोष्टी करू, मग आईच्या डोळ्या लागायला लागला तर मी म्हणजे मी पण झोपून गेली. तर तिथून दोन तीन तासांनी म्हणजे मला स्वप्न पडलं. तर आठ दहा वर्षापूर्वी माझे वडील वारले ते माझ्या स्वप्नात आले. म्हणजे बसमध्ये घडली घडलेली घटना आहे. तर त्यांनी मला म्हटलं की उठ बेटा, चार पायीवर तुझ्या झोपली आहे त्याचा एक पाय तुटला आहे. माफ करा भक्तांनो, इथं माझं मन थोडं भरून आलं आहे, कारण वडील म्हटलं म्हणजे सॉरी हां. तर त्यांनी मला म्हटलं चार पायीचा एक पाय तुटला आहे, उठ बेटा, कारण तू पडून जाशील. मग एकदम मला जाग आला आणि मी म्हटलं असं का स्वप्न दिसलं मला की मी चारपाईवर झोपली आहे आणि त्याचा एक पाय तुटला आहे आणि माझे बाबा म्हणत आहे की उठ बेटा, पडून जाशील. तर मी थोडी उठून बसली झाली बसमध्ये आणि म्हटलं मी बसमध्ये आहे आणि खूप दिवसाचे बाबा मला दिसले नाही, कसे का आले. तर तिथून काय झालं, पाच दहा दि मिनिटांनी मला काहीतरी विचित्र आवाज यायला लागला. ज्या साईडनं मी झोपली होती बसमध्ये, तर थोडा वेगळाच आवाज यायला लागला. तर तो आवाज ना थोड्या वेळात वाढत वाढत गेला. मी माझ्या मिस्टरांना आवाज दिली, म्हटलं उठा, कसा तरी आवाज येत आहे गाडीमध्ये. तर माझे मिस्टर म्हणाले की नाही म्हणे. तर मी म्हटलं त्यांना तुम्ही ड्रायव्हरला आणि कंडक्टरला बोला की गाडीत का कायचा आवाज येत आहे, कसा तरी आवाज येत आहो. तर माझे मिस्टर म्हणे जाऊ दे ना म्हणे, त्या लोक रात दिवस गाडी चालवतात तर त्यांच्या लक्षात आलं नसतं का म्हणे, सगळे लोक झोपी गेले आणि कशाला कोणाला डिस्टर्ब करायचं. मी म्हटलं एक दोघांना थोडं उठवा, जेंट्स लोकांना, आणि त्यांना बोलायला लावा. तर माझे मिस्टर म्हणे की नाही, कोणाला झोपेत डिस्टर्ब नाही करायचं, झोप म्हणे. मग मी माझं मन काही मानत नव्हतं. आणि नेमकं झालं काय होतं, शेगाव जाताना मी घसून घरून गजानन महाराजाची पोथीसोबत नेली होती. मी म्हटलं रात्रभर आपण मुक्काम करू, वेळ भेटला तर मी थोडीफार पोथी पण वाचन, म्हणून मी पोथी नेली होती. आणि त्या दिवशी ते पोथी माझ्या पर्समध्ये होती आणि तो पर्स मी म्हणजे आपल्या डोक्याकडे ठेवली होती. ज्या बाजूनं म्हणजे आवाज येत होता तिकडेच मी झोपली आणि त्या साईडला ती पोथी माझ्या डोक्याकडे पर्समध्ये होती. तर तिथून म्हणजे माझे मिस्टर पुन्हा झोपले आणि मला राहून राहून आवाज म्हणजे जास्तीत जास्त वाढण्याचा भास झाला. पण आता काय करू शकत होती. मी म्हटलं महाराज, गजानन महाराज, मला स्वप्न पण असं पडलं आणि आवाज पण येत आहे, काय कायचा असला पाहिजे. बस तेवढ्यात काय दहा मिनिटात गाडी समोर गेली आणि ड्रायव्हरनी गाडी थांबवली. जशी गाडी थांबली सगळे लोक उठले, का का बरं गाडी थांबवली म्हणून. ड्रायव्हर म्हणते कंडक्टरला, खाली उतरून पाय बरं भाऊ म्हणते, गाडीत काहीतरी बिघाड झाला असं वाटत आहे. ते दोघे खाली उतरले आणि त्यांनी मग सवाऱ्या जे बसल्या होत्या त्यांना म्हटलं की सगळे लोक तुम्ही खाली उतरा. तर का बरं? तर काय झालं होतं, ज्या बाजूने आम्ही झोपलो होतो त्या साईडचा एक टायर म्हणजे एवढा फाटला होता की तो ड्रायव्हर म्हणे की दहा मिनिट समोर गाडी गेली असती तर या साईडचे लोक एकही वाचले नसते. पहा भक्तांनो, म्हणजे किती मोठा चमत्कार झाला ह्या. आणि हे सत्य घटना आहे माझ्यासोबत घडलेली. गजानन महाराजांनी माझ्या वडिलाच्या रूपात येऊन मला जाग आणला. मी जागली आणि जागी झाली. प्रयत्न पण केला, पण म्हणजे माझ्या मिस्टरांना वाटलं की उगीच कोणाला त्रास होईल, नाहीतर कारण काही नसेल आणि फालतू गाडी थांबवून म्हणून ते जरी बोलले नाही. पण मंडळी म्हणजे ते बोलले नाही, पण मी मनातल्या मनात गजानन महाराजांना प्रार्थना केली. ते म्हणजे पाहत महाराजांनी त्या ड्रायव्हरच्या डोक्यात प्रकाश टाकला आणि त्यांना गाडी थांबवली. आणि एवढ्या मोठ्या दुर्घटनामधून बाबांनी आम्हालाच काय तर सगळ्या लोकांना वाचवलं. बोला गण गण गणात बोते. तुम्हाला कधी काही असे अनुभव आले असाल तर नक्की कमेंट करून सांगा. जय गजानन माऊली.